बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
31व्या वर्धापन दिनानिमित्त वाडा येथे मशाल गौरव पुरस्काराचे वितरण. संघर्षमूर्ती लक्ष्मीबाई पाटील यांच्या पुतळ्याचे अनावरण. ठाणे व पालघर जिल्ह्यातून प्रकाशित होणाऱ्या मशाल या वृत्तपत्राच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त मशाल गौरव पुरस्काराचे वितरण शरदनगर येथे झालेल्या सोहळ्यामध्ये करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी राज्यमंत्री मनीषाताई निमकर, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, खासदार डॉक्टर हेमंत सावरा, सद्गुरू आलोकनाथ महाराज, उबाठाचे सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष योगेश पाटील, प्रसिद्ध सिने अभिनेत्री सिया पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये आदर्श लोकप्रतिनिधी खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा, आदर्श संस्था संचालक सौ शिल्पा शिंदे, आदर्श युवा कार्यकर्ता मनोज कांबडी, आदर्श धार्मिक ट्रस्ट सद्गुरू आलोकनाथ महाराज, आदर्श फोटोग्राफर दीपक गोळे, आदर्श कार्यकर्ता पारस सहाने, उत्कृष्ट पत्रकार दीपक चंदे, आदर्श युवा उद्योजक प्रीतम भोपतराव, आदर्श सामाजिक संस्था प्रिया गंधे, आदर्श फोटोग्राफर सुधीर दरगुडे यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी संघर्षमूर्ती सन्मान मिळवलेल्या सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई यशवंत पाटील यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. वाडा शहरामध्ये हा पहिलाच पुतळा बसवला गेला आहे. त्यावेळी समारंभास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल पटारे यांनी तर आभार संपादक शरद पाटील यांनी मानले.